मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघाले. या हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असणारे walmik karad यांच्यावरती गंभीर आरोप होत असताना बीडच्या 15 महिन्यांपूर्वीच्या दुसऱ्या एका हत्या प्रकरणानं डोकं वर काढले आणि या प्रकरणातही वाल्मिकचे पाय आणखीन खोलात जाण्याची शक्यता आहे. कारण वाल्मिकचा मुलगा सुशील याच्यावरती Suresh Dhas यांनी गंभीर आरोप केल्यामुळे या प्रकरणाचा तपास पुन्हा नव्याने सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाल्मिकच्या अडचणी वाढवणारं महादेव मुंडे हत्या प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. महादेव मुंडे परळीच्या भोपळा गावचे रहिवासी. ते दुधाचा व्यवसाय करायचे. 2022 पासून ते अंबाजोगाई येथे वास्तव्याला आले, परंतु वर्षभरातच म्हणजेच 22 ऑक्टोबर 2023 रोजी वन विभागाच्या कार्यालयासमोरील आवारात त्यांचा मृतदेह आढळून आला आणि एकच खळबळ उडाली. धारदार शस्त्रानं त्यांच्यावरती वार करत हा खून झाल्याचं समोर आलं होतं. मुंडेंच्या गळ्यावरती आणि गालावरती गंभीर वार करण्यात आले होते. आर्थिक व्यवहारातून ही हत्या झाल्याचं बोललं जातंय. घटनास्थळावरून महादेव मुंडेंची मोटरसायकल, त्यांची चप्पल, एवढंच नाही तर मारेकऱ्याची चप्पल, त्यांच्यातील एकाचा काळ्या रंगाचा हातरुमाल जप्त करण्यात आला होता. एवढे सगळे सबळ पुरावे देखील होते. मात्र निर्घृणपणे हत्या करण्यात आल्यानंतर 3 महिने उलटले तरी आरोपींविरोधात कारवाई न झाल्यानं 16 जानेवारी 2024 रोजी परळी शहर बंदचा इशारा देण्यात आला होता, ज्याला व्यावसायिकांचा देखील पाठिंबा होता. पण अद्याप या हत्या प्रकरणातील आरोपी फरार आहेत. हत्येला 2-2.5 महिने उलटले तेव्हा देखील आरोपींचा तपास का लागला नाही यासाठी पत्नी Dyaneshwari मुंडेंनी पोलीस ठाण्याचे उंबरठे झिजवले. मुंडेंच्या नातेवाईकांनी गुन्ह्याचा तपास हा गुन्हे शाखेकडे वर्ग करावा अशी विनंती केली. मुख्यमंत्री म्हणू नका, गृहमंत्री, पोलीस महासंचालक, पोलीस अधीक्षक यांच्याकडे अर्जांवरती अर्ज केले, मात्र न्याय काही मिळाला नाही. आता देशमुख हत्या प्रकरण तापलेलं असताना भाजप आमदार Suresh Dhas यांनी 15 महिन्यांनंतर हे प्रकरण पुन्हा एकदा समोर आणले. Suresh Dhas यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि अनेक मोठे गौप्यस्फोट केले. त्यातच हत्येतील आरोपी वाल्मिक कराडचा मुलगा सुनीलच्या अवतीभोवती फिरतात. PI Sanap या प्रकरणाचा छडा लावला, मात्र आरोपी अटक करायचे नाही असे आकाने म्हणजेच वाल्मिक कराडने सांगितलं आणि दुसरेच आरोपी पकडले गेले असा आरोप Suresh Dhas यांनी केला. धक्कादायक गोष्ट म्हणजे या प्रकरणी मुंबईतील सायबर तज्ज्ञांनी डाटा वेगळा करून 150 मोबाईल काढले होते, त्यातून 6 मोबाईल क्रमांक काढले, मात्र beed पोलिसांनी या प्रकरणाची साधी चौकशी सुद्धा केली नाही असा आरोपही धस यांनी केला होता. आता Suresh Dhas यांनी नेमकं काय म्हटलं पाहूयात.
आपण भेट घेतलेली आहे पोलीस अधीक्षकांची, कुठल्या विषयावर आपण नेमकी चर्चा केली आणि काय आपण त्यांना सांगितलं?
मी आज SP साहेबांची भेट महादेव दत्तात्रय मुंडे यांचा 15 महिन्यापूर्वी जो खून झालेला आहे परळीमध्ये, त्याची अद्यापपर्यंत तपास लागलेला नाही. आणि याचं कारण परळी पोलीसमध्ये सर्व पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत हे आकांनीच निवडलेले लोक आहेत, त्याच्यामुळं हा तपास लागत नाही. म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास LCB कडे देण्यात यावा, beed जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा, अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे. आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनी सुद्धा केलेली आहे, मुंडेंनी, आणि त्यांच्या पत्नींनी सुद्धा त्या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे. आणि सतीश फड हे त्यांचे मेहुणे आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि माझ्याकडे जे काही माहिती आलेली त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की ठराविक काही कर्मचारी, पोलीस कर्मचारी यामध्ये सुद्धा येत आहेत ते. तुम्हाला सांगतो, भाताने, संजय सचिन सानप, भास्कर केंद्रे, हे ठराविकच नाव येत आहेत. आणि हे फड एक कोणीतरी आहे. हे सर्व कर्मचारी बघा तुम्ही, विष्णू फड पोलीस कर्मचारी, गोविंद भाताने पोलीस कर्मचारी, भास्कर केंद्रे, ह्या सर्व म्हणजे ह्या सगळ्या लोकांचे कॉल डिटेल जर चेक केले तर महादेव मुंडे यांचा खून कुणी केला हे 8 दिवसाच्या आत या ठिकाणी स्पष्ट होईल. आणि ह्या सगळे या कर्मचाऱ्यांना रवींद्र सानप पासून ते आता मी नाव घेतलेले हे सगळे कर्मचारी, यातले भास्कर केंद्रे हे 15 वर्षापासून फक्त परळी तालुक्यातच आहेत. हे आता नवीन नियम मला वाटतं मी आता गेल्याच्या नंतर राज्याच्या रश्मी शुक्ला मला वाटतं प्रमुख आहेत, त्यांना मी विचारणार आहे की एकाच जागेवरती किती वर्ष, 15 वर्ष एखादा कर्मचारी कसा राहू शकतो याचं डिटेल काढतो. कारण हे काय करतात, फक्त 3 महिने दुसऱ्या जिल्ह्यात गेलेला दाखवतात आणि 3 महिन्याने परत भास्कर केंद्रे परळीतच येतो आणि कशासाठी येतो काय कळत नाही. ही अशी भयानक परिस्थिती आहे. आणि एवढले एवढले लेकरं आहेत त्या महादेव दत्तात्रय मुंडेच. मला वाटतं IBN 18नी त्यांची एक मुलाखत दाखवली होती, त्या मुलाखतीमध्ये महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवलाय. आई तर रडतेच पण मुलगा सुद्धा रडतोय. मग त्या 2 लेकरं आहेत, कच्चे बच्चे आहेत महादेव मुंडेची, आणि 15 महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे दुर्दैव आहे. आज SP साहेबांना भेटलो, SP साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाहीत, त्याच्याऐवजी मी LCB ते हँडओव्हर करतो. LCB handover करताना सुद्धा मी SP साहेबाला एक विनंती केली, LCBचे जे प्रमुख आहेत शेख काकोन यांना सुद्धा आकांनीच बसवलेलं आहे.
त्याच्यामुळं LCBचे शेख वगळून LCBला ही केस द्या अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी केलेली आहे.
अण्णा, संतोष देशमुख खून खटल्याच्या तपासामध्ये वेगवेगळे व्हिडिओ बाहेर येतात, वेगवेगळे खुलासे बाहेर, त्या संदर्भात काही चर्चा झाली का SP साहेबांची?
नाही, मी बोललो ना, आता त्याच्यामध्ये त्याचा तपास CID कडे चाललेला आहे. त्याच्यामुळं त्या केसच्या बाबतीत मी स्त्री त्याचे जे प्रमुख आहेत बसवराज तेली यांना सोमवारची वेळ मागितलेली आहे. तिकडं माझ्याकडे जे अपडेट्स आलेले आहेत ते सोमवारी आणि कोणाकोणाचे नंबर चेक करायचे हे बसवराज तेली साहेबांना सोमवारी जाऊन बोलल.
न्यायालयीन चौकशी सुद्धा याच्यामध्ये नेमलेली आहे, त्या चौकशीचं काय स्टेटस आहे, त्या समितीचं काय काम सुरू आहे?
हे पहा, न्यायालयीन चौकशी म्हणजे राज्य सरकारकडनं हायकोर्टाला कळवलं जातं. हायकोर्टाला कळवल्याच्या नंतर हायकोर्ट नाव देतं. त्याप्रमाणे मला वाटतं अहलुवालिया यांचं नाव आलेलं आहे आणि ते माननीय उच्च न्यायालयाचं दर्जा असल्यामुळं त्याच्यावरती अधिक बोलणं उचित नाही. ते त्यांची हो आता सुरूच होईल ना, ऑर्डर निघेल, त्याची चौकशी चालू होईल.
चौकशी सुरू झाली का एवढं?
पोलीसचं SITचं काम करील आणि <clears throat> जे याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी नेमली ती न्यायालयीन चौकशी न्यायालयीन चौकशीचं काम.
या संदर्भात
मी आज जे आलेलो आहे ते मी महादेव मुंडे यांच्या मर्डर प्रकरणाबद्दल आलेलो आहे. महादेव मुंडेचे खुनी पुढच्या 15 दिवसाच्या आत सापडले पाहिजे.
एवढंच नाही, महादेव मुंडे यांच्या पत्नी Dyaneshwari Munde यांनी देखील या प्रकरणी प्रतिक्रिया देताना पोलिसांना कोणाचा तरी फोन आलेला, पण हा फोन नेमका कोणाचा होता ते सांगत नाहीयेत असा गंभीर आरोप केला आणि पोलिसांचे CDR तपासले जावेत अशी मागणी देखील केली.
पण केस दाखल करून आता 15 महिने होऊन गेले, उकून दिलेले, अजून कुठला तपास लागलेला नाही, काय सांगा?
एवढं सांगाल की पोलीस प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे. अजून बी आमचा पोलीस प्रशासनावर शक आहे, तरी पण अजून पोलीस प्रशासनानं अजून देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः परळीला कॉल करू ह्या केसमध्ये सांगायला पाहिजे की का म्हणून तुम्ही त्या 6 नंबरचा तपास काढत नाहोत. आणि पालकमंत्र्यांनी बी फोन केला पाहिजे. एकनाथ शिंदे सर आपले उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी बी स्वतःहून परळीत फोन करून PI साहेबांना सांगितलं पाहिजे की ते आरोपी अटक करा.
तुम्ही या
नवनीत कावत सरांनी तर आम्हाला 100% तुमचं रिझल्ट लागेल म्हणून न्याय भेटेल तुम्हाला, मी न्याय देणारच, 100% न्याय देणार असं आम्हाला नवनीत कावत सरांनी सांगितलं. तरी पण परळीला जाऊन एकदा तुम्ही विजिट करा म्हणजे अजून परत जाऊन PIला भेटा, त्यांनी काय काय फॉलो केला ते घ्या. तर मी परत PIला भेटायला परळीला आले, माझे वडील आणि मी आणि माझे लेकरं घेऊन, मी लहान मुलगा घेऊन गेले मी परळीला.
पोलीस स्टेशनला भेटाय, तर तिथं अंबाजोगाईचे ॲडिशनल सर आलेले होते. ह्यांची बैठक होती संतोष भाईच्या ह्याच्यातली बैठक चालू होती, तरी पण मी आतमध्ये गेले. बैठक चालू असताना बी तरी इथले PI मला बघितल्या बघितल्या म्हणले तुम्ही बाहेर जा म्हणले. मग तर अंबाजोगाईचे जे ॲडिशनल सर आहेत ते काय म्हणले, ताईमध्ये या म्हणले, काय काम आहे? मी मला मर्डरच्या केसमध्ये मला बोलायचं आहे. बरं ठीक आहे म्हणले, या म्हणले. काय म्हणले? मी म्हणलं काय आहे ते सांगा. तर त्यांचा एक खालचा अधिकारी होता, त्यांनी त्यांना बोलून घेतलं. तर ते डायरेक्ट म्हणले ह्या 6 नंबरचा तुम्ही तपास का केला नाही? तर ते beed ते अंबाजोगाईचे जे ॲडिशनल सरांनी होतं त्यांनी विचारलं त्या पोलिसांना, तर तो म्हणले आम्हाला फोन आलते. फोन ते म्हणले फोन कुणाचे आलते, फोन कुणाचे आलते हे तर सांगा ना. तर त्यांनी सांगितलं नाही. आमच्या देखत अद्याप त्यांनी काही सांगितलं नाही कुणाचा आला काय झाला फोन. मग तुम्ही काय करा, त्यांचे मोबाईल सगळे चेक करा. त्या पोलीस स्टेशनचे जेवढे पोलीस आहेत, लहान मोठे अधिकारी जे इथून मागं बी होऊन गेले, जे इथून सध्याचे बी आहेत, त्यांचा बी CDR card सर्व पोलिसांचा.
आता काय सगळं?
माझी सरकारकडे एवढीच मागणी की आम्हाला तात्काळ SIT किंवा CID आणि जे हे 6 नंबर ह्यांना सापडलेत तर ह्यांनी पण सखोल चौकशी करून आम्हाला न्याय दिला पाहिजे.
दरम्यान Suresh Dhas यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणाचा तपास LCBकडे सोपवण्यात आला आहे आणि वाल्मिकच्या मुलाचे या प्रकरणात नाव समोर येत असताना त्यामुळे वाल्मिकच्या ही अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.